नमस्कार मित्रांनो स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेच्या प्रेक्षकांसाठी आता एक मोठी बातमी समोर येत आहे मित्रांनो मालिकेमध्ये सायली भूमिका साकारत असलेली अभिनेत्री जुई गडकरी हिने तिच्या सोशल मीडिया पेज वर एक पोस्ट शेअर केली आहे या पोस्ट मध्ये तिने एक विनंती केली आहे मित्रांनो ठरलं तर मग मालिकेचा एपिसोड हा टीव्ही वर दाखवण्या अगोदरच काही सोशल मीडिया पेज वर शेअर केला जातो म्हणजेच टीव्ही वर एपिसोड प्रक्षेपित हो अगोदरच तो लीक केला जातो आणि या संदर्भातच अभिनेत्री जुई गडकरीने पोस्ट शेअर करत म्हंटलं आहे कृपया ही एक विनंती किंवा चेतावणी म्हणून विचारात घ्या संध्याकाळच्या प्रसारणापूर्वीच तुमच्या पेजवर एपिसोड पोस्ट करू नका कृपया ही सोपी गोष्ट पाळा असे म्हणत जुईने जे कोणी ठरलं तर मग ते एपिसोड टीव्हीवर अगोदरच सोशल मीडिया पेजवर व्हायरल करतात त्यांना सुनावलं आहे यामुळे ठरलं तर मग मालिकेच्या निर्मात्यांचं मोठं नुकसान होत आहे कारण टी व्हीवर दाखवण्या अगोदरच एपिसोड जर असा सोशल मीडियावर दाखवला तर तो टी व्हीवर लोक पाहत नाही आणि मग मालिकेच्या टी आर पीवर याचा फरक पडतो तर मित्रांनो या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की कळवा